क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
आदर्श विद्यामंदिर रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये बक्षीस वितरण सोहळा पार पडला. इचलकरंजी येथील आदर्श शिक्षण मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाला शहापूर हायस्कूलचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक आणि अभिनेते महम्मद रफिक मांगुरे, कार्याध्यक्ष रमेश मर्दा, माजी अध्यक्ष गोवर्धन बोहरा, विनायक सपाटे उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात ज्ञानेश्वर महाराज प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. मुख्याध्यापिका गीता खोचरे यांनी प्रास्ताविक केले. विनायक सपाटे यांनी अतिथी परिचय दिला. मांगुरे यांनी अभिनय क्षेत्रातील अनुभव सांगत क्रीडेमुळे घडणाऱ्या व्यक्तिमत्व विकासावर भर दिला. विद्यार्थी कला व क्रीडा दोन्ही क्षेत्रात पा प्रावीण्य मिळवून नाव उजळावं असा संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमादरम्यान त्यांनी गायन आणि विनोदी प्रसंगाद्वारे विद्यार्थ्यांचे मनोरंजनही केले. मान्यवरांच्या हस्ते व्यक्तिगत आणि सांघिक स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. सूत्रसंचालन नागेश चिल्लाळ, गीता साळुंके, सुजाता बदर यांनी केले.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.